हाय सर्वांना, कसे आहेत सर्वजण? नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, इकडे आज वातावरण कसं आहे, तर पाऊस आलेला आहे बघा. आत्ता झाला आहे ना, आता बारीक चालू आहे. तर मी आज तुम्हाला तुम्हाला थोडासा आज नवीन वेगळा व्हिडिओ बघायला भेटेल. तर आजचा व्हिडिओ असा आहे की, तर आता ह्यांनी आलेत बरं का कामावरनं, मग ह्यांनी आणले ते येताना मच्छी. तर मी आज मच्छी बनवणार आहे. तर बघा कसे बनवते, तुम्हाला बघायला भेटन आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आपल्या चॅनलला नवीन कोण असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा आणि जेवढं होईल तेवढं बघत राहावा. तर चला, आता मी बनवणार आहे मच्छी. तर आता मच्छी आणलेली आहे, ती मी पहिल्यांदा धुवून घेणार आहे. आणि मला जमलं तर असा मी म्हणजे पाऊस कमी झाला तर मी असा बोलून व्हिडिओ बनवणार आहे, नंतर मी नाहीतर मी ऑडिओ टाकणार आहे. का तर पत्र्याचा आवाज जास्त येतो आहे पावसाने, त्यामुळे मी काय बोललेलं ते मला समजत नाही आणि त्यात मुलांचाही कालवा आहे, त्यामुळं गोंधळ करते दोघं बी, त्यामुळे मला समजत नाही मी काय बोलते ते. त्यामुळे आता चला, तर मी व्हिडिओला सुरुवात करते. तर इकडे बघा पूर्ण वातावरण कसं आहे. आत्ताच पाऊस झाला आहे. इकडे बघा आळू किती वाढला आहे. आता ह्या एवढ्या पावसात बरं का, लय छोटा होता, पूर्ण एवढा वाढला आहे बघा, मोठं झालं. तिकडे आपले जनावरं बांधलेले आणि इकडं छपरामध्ये शेळ्या बांधलेल्या आहेत बरं का. आणि कपडे काय भिजलेले आहेत ते आज पावसामध्ये आणि उशीर पण झाला धुवायला. थोडीशी तब्येत माझी बरी नव्हती ना, त्यामुळे उशीर झाला कपडे धुवायला आणि त्या पावसात भिजल्यानंतर. तर चला, आता मी करते व्हिडिओला सुरुवात करते. आता व्हिडिओ सुरुवात तर केलेलीच आहे, पण आता मी मच्छी पहिल्यांदा धुवून घेते आणि नंतर मी तुम्हाला दाखवते कसं बनवायचं. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आता बघा, इकडे मी मच्छी आणलेली आहेत बाहेर. तर हे आहेत मच्छी आणि ह्याच्यात मी काय केले, ज्वारीचं पीठ टाकले. तर हे ज्वारीचं पीठ कसं टाकले की माशावरची पूर्ण घाण आहे ना ते निघून जाते आणि त्याचा वास पण येत नाही. त्यामुळे चल, तर आता ह्याला मी पीठ लावून घेते बरं का. पीठ लावून चांगलं चोळून घेणार आहे आणि नंतर मग मी ह्याला पिठाच्या पाण्यानं धुवून घेणार आहे.
काढून झाले ह्याची. आता चांगल्या पाण्यात धुवून घेतलंय, धुवून घ्यायला लागले आता म्हणून चांगल्या पाण्यात.
मासे आता स्वच्छ धुवून आणलेत बघा. तर आता चला, ह्याला मी मसाला लावून घेते. तर ह्यातल्या ते मुंडके आहेत का नाही साईडला काढायचे ती, का तर ह्याचे पातळ रस्सा बनवायचा आहे, त्यासाठी फक्त मुंडक्याचा बनवायचा आहे. त्यामुळे मी ह्याचे मुंडके काढून साईडला घ्यायला लागले. तर चला, आता ह्याला मसाला लावून घेते. आता ही पावडर मी मिक्स करणार आहे. आणि इकडं मी कढईमध्ये तेल ठेवले भाजी बनवण्यासाठी आणि इकडं भात टाकला शिजायला, तो पण आता मी ही पावडर लावून सगळ्याला लावून घेते.
चला आता मासे तळायचेत बरं का. आता भाजी उकळली, तर चला बघू आपण भाजी कशी झाली ते. तर बघा कशी झाली भाजी. तर आता तेल गरम करायला ठेवले. चला आता मासे तळूया. तर बघूया कसे होते ती. मी बी पहिल्यांदाच अशी वेगळ्या पद्धतीनं करायला लागले बरं का. तर बघूया कसे होते ती, कडक होते का असे एकदम अशी नरम राहते ती. काय काय वेळेस असं होतं की एकदम नरम राहते ती आणि तेल पकडलं जातं या. पण आता बघूया आपण कसे होते ती. एकदम असे छान भाजले गेलेत बरं का, एकदम कडक कडक अशी कुरकुरीत झाले ती. तर चला आता मी याला काढून घेते. तर बघू शकता तुम्ही कसे झाले ते. तर आता आपले मासे सर्व तळून झालेत बरं का. आणि आता दिवस मावळायला लागलेले आहे. तर चला आता मी बाहेर जाते. तर आले बरं का बाहेर. बघा बाहेरलं वातावरण बघू शकता, दिवस मावळायला लागलेला आहे. तर आता मी कोंबड्या कोंड्याला चालले का, तर पिली बाहेर बसलेले असतात ना, त्यामुळे मी आता इथंच व्हिडिओला एंड करते. तर चला सर्वांना बाय.